नमस्कार मित्रांनो, सर्व स्वागत आहे आपल्या नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. बघा, आता फिरस्ती शेळीपालन का फायद्याचं आहे आणि का बंद पडू शकत नाही, बघा त्याचे फायदे काय काय आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहे. तर त्यापूर्वी प्रत्येकानं आपल्या व्हिडिओ लाईक करा, नंतरच पुढे जा, कारण लाईक केल्याशिवाय आपला व्हिडिओ लोकांपर्यंत जाणार नाही आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर, कारण फिरस्ती शेळीपालन का परवडते बघा. तुम्ही म्हणाल परवडत नाही, परवडत नाही, कारण बऱ्याच जणांना परवडत सुद्धा नाही, कारण त्यांच्याकडं टाईम नसतो किंवा त्यांच्याकडे जागा उपलब्ध नसते फिरस्ती, त्यामुळं. पण मग फिरस्ती शेळी पालनाचे फायदे काय ते आपण या व्हिडिओमध्ये बघू. कारण तुम्ही करा, अन्यथा तुमच्या ॲडजस्टमेंट तुम्ही बंदिस्त करा किंवा अर्धबंदिस्त केले का, किंवा ज्यांच्याकडे फिरस्ती आहे त्यांनी फिरस्ती बिंदास करायचं. कारण फिरस्ती शेळीपालनात खूप सारे एवढे फायदे आणि आपली खूप बचत होते आणि आपला शेळीपालनावरचा खर्च जेमतेम 0% जाऊ शकतो. तर बघा, फिरस्ती शेळीपालनात खूप असे फायदे आहे. कारण बघा, आता फिरस्ती शेळीपालन नवीन नाही आहे, फिरस्ती शेळीपालन पूर्वीपासून चालत आलेला व्यवसाय. कारण पहिले हा ट्रेंड नव्हता, बंदिस्त किंवा अर्धबंदिस्त हा ट्रेंड नव्हता. फक्त आता नवीन नवीन आला या 10-12 वर्षापासून फिरस्ती बंदिस्त शेळ्या करतायत लोक. नाहीतर पहिले फिरस्तीच असायचं. पहिले म्हणजे खूप मोकळी जागा असायची शेळ्यांसाठी, तेवढं लोक शेतीकडं तेवढं पिकत नव्हतं, त्यामुळं फिरस्ती शेळीपालन चौकडे लोकांचे शेतं ते रानं मोकळे राहायचे. पण आता लोकांनी नवीन नवीन वावरं काढत गेले, जमिनी काढत गेल्या, त्यामुळं आता कमी कमी झाली जागा शेळ्यांसाठी. पण फिरस्ती शेळीपालनात आपलं काय काय बचत होते, कारण बघा शेळ्या निरोगी तर राहतातच फिरस्ती शेळीपालनात, बरोबर आहे. फिरस्ती शेळीपालनात शेळ्या आजारी खूप कमी पडतात, खूप लगेच 10-12% पडत असतील. कारण फिरस्ती शेळीपालनाचे ना हे बघा, चाऱ्याची बचत होते, कारण आपल्याला खूप प्रकारचा चाऱ्यावर खर्च करावा लागतो. खूप काही काही एक एक एकर 2-2 एकर चारे लावतात शेळ्यांसाठी. जर आपलं फिरस्ती असेल तर आपल्याला एक काडी लावायची गरज नाही. दिवसभर किंवा 2 तास जरी सकाळ संध्याकाळ 2-2 तास शेळ्या जर रानातून चारून आणल्या पोटभर, तर त्यांना दिवसभर काय संध्याकाळी सुद्धा घरी टाकायचं काम नाही. म्हणजे आपला खर्च झाला 0%, म्हणजे आपला चाऱ्यावरचा खर्च संपला. त्याच्यानंतर बघा, शेळ्या तंदुरुस्त असतात आणि खूप प्रकारचा झाडपाला खातात, त्यामुळं प्रत्येक वनस्पती औषधी त्या सगळं त्यांच्या शरीरात जाते. त्यामुळं काय होतं, त्यांच्या आजारासाठी लढण्यासाठी जी कॅपॅसिटी त्यांच्यात ती वाढत जाते, त्यामुळे शेळ्या आपल्या कमी आजारी पडतात, बरोबर ना. कारण बघा, आपण काठेवाडी किंवा बिटल बंदिस्त करतोय, मग आपण जेव्हा पंजाबला बिटल पाहतो किंवा काठेवाडी गुजरातला पाहतो, तिथं पूर्ण फिरस्ती शेळ्या आहेत, त्या कोणाच्याच बंदिस्त नाही, एकदम बोटावर मोजण्या इतक्या लोकांच्या असू शकतात. पण मग काठेवाडी पूर्ण फिरस्ती एक तिकडं जंगलात राहणारी, ती पूर्ण दिवसभर चरत राहते. तशा आपल्या गावरान शेळ्या आपल्याकडं फिरस्ती पाहिजे, जेणेकरून काय होतंय, आपले फिरस्ती असेल ना प्रत्येक वातावरणात त्यांना लढण्याची ताकद येते.
कारण प्रत्येक वातावरण त्यांना सूट राहतं, कारण वेळोवेळी वातावरण बदलत राहतं, त्यामुळे त्या बरोबर त्या वातावरणात सेट होतात. आजारी किंवा खराब होणं, मरतूक होणं हे समस्या शक्यतो येत नाही, बरोबर ना? कारण बघा तुम्हाला सांगतो, आपला आता खूप असा खर्च होतोय शेळीपालनावर, म्हणजे औषधीवर, तो खर्च आपला कुठेतरी वाचतो. बघा मिनरल मिक्सचर, लिव्हर टॉनिक असून बऱ्याचशे मेडिसिन आहे, वजन वाढायचे 10 दिवसात वजन वाढ, 15 दिवसात वजन वाढ, अशा बरेच त्याच्यासाठी आपण खर्च करतो. पण आपल्या शेळ्या जर रानात दिवसभर चरत असतील तर मजबूत वजन वाढ किंवा टवटवीत असतात. त्याचं कारण असं आहे, कारण बघा मोकळ्या हवेत मोकळा श्वास त्याला घेतला जातो. आपल्याला जसं एखाद्या खोलीत कोंडल्यावर दम कोंडून जातोय, तसं त्यांचं बंदिस्तमध्ये होतंय बघा. नाहीतर मोकळ्या असेल, मोकळ्या वातावरणात त्या पळतात, व्यायाम सुद्धा होतो, त्यांच्या शरीराचा व्यायाम सुद्धा होतो आणि मोकळ्या हवेत, मोकळ्या वातावरणात त्या सुटेबल असतात. हा खूप खूप फायदा असतो फिरस्ती शेळीपालनात. तर खुराक पण जास्त द्यायचे काम नाही. आणि अजून एक खूप मोठा फायदा म्हणजे शेळी हिटवर येते आणि बोकडा जर असेल आपल्या बकऱ्यांमध्ये बोकड असेल तर लागून पण जाते शेळी. म्हणजे बघा आपल्याला लक्ष द्यायचं काम नाही, शेळी हिटवर आली की म्हणजे कोणती शेळी हिटवर येते लागत नाही, अशा समस्या येत नाही किंवा घाबरून जाते किंवा हिटवर येत नाही, या समस्या फिरस्ती शेळी पालनात खूप कमी येईल, बोटावर मोजण्या इतक्या समस्या असतात त्या. नाहीतर लगेच शेळ्याला आपल्याला सुद्धा माहिती राहत नाही आपली शेळी कधी लागली तर बोकड हिटवर येऊन बोकड क्रॉस करून जातो, तरी आपल्याला माहिती राहत नाही. तर हा एक हे राहतं, त्यामुळे फक्त आपल्याला लक्ष ठेवावं लागतं. असे मुद्दे असतात बघा. पण मग आपण काय करतोय, आपण तसं न करता आपण खूप असेच बारा भानगडी करत बसतोय. म्हणजे चारे 17-56 प्रकारचे चारे लावतो, हे लाव ते लाव, पण मग झाडपाला शक्यतो आपण झाडपाला शक्यतो लावतच नाही कोणी. तर आपलं बंदिस्त असेल समजा, तर झाडपाला तुम्ही 5-6 प्रकारचा झाडपाला जरी लावला किंवा झाडपाला शेळ्यांना रोज दिला तरी खूप फायद्याचं शेळ्यांसाठी असतं बघा. हे फायदे बघा. आता शेळ्या फिरस्ती पूर्ण, आता हे डोंगर माथ्यावर शेळ्या चरतायत, पूर्ण फिरस्ती बघा कशा आहे. म्हणजे हा एक खबाटे लागलेत ते, पण मग कशा आहे, कशा आहे बाबा त्यांच्या अंगावर कांती, असा फायदा असतो फिरस्ती शेळ्यांचा. पूर्ण फिरस्ती शेळ्या या दिवसभर चरतेत, म्हणजे कमीत कमी 3 तास शेळ्या सोडाव्या लागतात आपल्याला. आपण जसं कोणत्याही व्यवसायाला टाइम द्यावा लागतो तसं आपण जो व्यवसाय करतोय त्याला आपल्याला वेळ द्यावाच लागतो. नाहीतर तुम्ही म्हणाल शेळीपालन करायचं आहे आणि टाईमच नाही, तर तुम्ही नाही केलं तरी चांगलं. शेळीपालन करायचंच नाही अजिबात. आपल्याकडे जर वेळ असेल कोणत्याही गोष्टीला द्यायला तरच ती गोष्ट करायची, अन्यथा करायचीच नाही अजिबात. हा खूप मुद्दा आहे बघा. ही शेळी अटकली, तिला काढलंय आता, कारण पाय कुठे दिले, खूप पळते ती, तिचा जरा पाय कुठे दिल्यावरती शांत राहते, नाहीतर सगळे पळत हिंदी डोंगरानं. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे करू शकता शेळीपालन. कारण आपल्याकडं जागा तर शक्यतो नसतेच, पण ज्यांच्याकडे जागा आहे बाहेर रानात चारण्यासाठी, तर त्यांनी अवश्य फिरस्ती शेळीपालन करा आणि आपल्याच भागातल्या शेळ्या निवडा, कारण गावरान शेळी कुठं पण सूट होते आणि आपल्या गावरान शेळ्याला बिटल, काठेवाडी, अजून सोजत, जमुनापरी असे बोकड क्रॉसिंग करू शकता, जेणेकरून आपल्या शेळ्यांमध्ये ती जात तयार होईल. उगं बाहेरून विकत आणायचं झंझट राहत नाही, बरोबर आहे की नाही? तर असे फिरस्ती शेळीपालनात खूप फायदे असतात बघा, तुम्ही सुद्धा करू शकता फिरस्ती शेळीपालन. तर आपल्या नाही आहे तर शेजारच्या जे पण मग आपण गेलोय बघा, त्यांच्या शेळ्यांची क्वालिटी बघा, पूर्ण शेळ्या गाभ आणि काही काही व्यायलेल्या आहे, पण दुधाला पण मस्त आहे आणि त्यांचे पिल्ले सुद्धा घरी मस्त आहे. हा फरक राहतो फिरस्ती शेळीपालनात. आपल्या शेळ्या टणटणीत असतात आणि उत्साही असतात आणि आपल्या शेळ्यांच्या अंगावर एक तेज असतं, कोमजून गेलेले नसतात. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा विचार करू शकता, कारण फिरती शेळीपालन अजिबात बंद पडणार नाही, हे आपली गॅरंटी आहे. तर भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. तर धन्यवाद.